अकरा दिनचा गणपती असतो, आम्ही त्यांना बोलावतो ना इथं आरती करायला. त्या करता एवढं
नाही.
आता जेवढी लहान लहान मुलं
आता सगळी सोय केली. आता मी शाळेतनंच जाऊन आले. तिथं जेवढे लोक आहेत त्यांच्या जेवणाची सोय झालेली आहे.
जेवण जेवण
त्यांना आता चहा बिस्किट दिले आपण.
चाळीस लोक असतील थोडे. हा
लहान मुलं आहेत त्यांना डायपर वगैरे दिले, बरोबर. आता काय करा, तुम्ही जेवढे आहेत ना इथं, तर म्हणजे तुमचे दोन चार माणसं ठेवा,
हा
हा हा
पण आहे ना जी लहान मुलं आहेत समजा महिला आहेत
महिला वगैरे लेडीज आहेत ना,
हा आता जाणारच आहे.
त्यांना जाऊ दे ना शाळेमध्ये,
थांबा ऐका, जेवढे महिला मंडळ आहे आणि लहान मुलं आहे शाळेमध्ये काय पाठवले
सगळ्यांना जाऊ दे. हां हां
म्हणजे नव्वद टक्के गेलेले, फक्त दहा टक्के लोक आपले इथं आहेत.
आणि म्हणजे आम्ही गडी माणसं आहे आणि फक्त एक एक बाई माणूस इथं जे माणसं राहणारे होते ना त्यांना फक्त जेवण बनवाय करता आलेले, हे पण जाणार आहे.
हां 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 हां
इथं आता ते ढोल ताशा वाजवते ना, इथं बाकी काही माणसं आमचे तिथं काही
हां हां
बकरे
सामान आहे, बकरी आहे. आता इथं कसं आहे, पाठीमागे असं पूर आला, आम्ही सारे लोक बाहेर गेलो तर इथले आमचे आहे ना भांडे भांडे नाही तिकडं तिकडं थांबणार.
बैल बांधलेले बैल ते झाडाखाली समोर झोपडे आहे ना, त्या दोन
हां हां.
जेवढे पोलीस लोक आलतेत ना त्यांनी आम्हाला समजा रस्त्यावर उभा केलं.
झोपड्यामध्ये आम्ही स्वतः
मला आहे ना तुमच्या सगळ्या गोष्टी पटतात. कसं होतंय बघा, जीवाशी खेळ नको
हा
नाही नाही
हा हा
म्हणून मी आता एवढ्या रात्रीची इथे आलेली.
ह्या गोष्टी तुमच्या खऱ्या जास्त खतरा जमाना चांगलं आहे.
कसं होतंय बघा, म्हणजे आपण जातो सामान वाचवायला किंवा सगळ्या गोष्टी करायला, पण एखादा अपघात झाला तर त्याला कोण जबाबदार?
हा ते कोण नाही ते
शेवटी मग त्यापेक्षा आहे ना तुम्ही काय करा, तुम्ही एक दहा बारा माणसं आहे ना समोर थांबा, पुढं
सगळे ऐकत नाही, कोणी ऐकत
हा
पुढच्या साईडला थांबा, इकडेही थांबू नका, म्हणजे रात्रभर तुम्हाला लक्ष ठेवता येईल.
हा हा नाही तिकडं तिकडं तिकडं
कारण आहे ना तर रात्रीतनं कधी धरणाचं पाणी सोडू शकतात, मग
बरोबर
बरोबर आहे, बरोबर आहे.
रिस्क कशाला घ्यायची ना.
बरोबर आहे, हे खरं आहे.
आम्ही
धरणं भरलेले आहेत, पाणी सोडणार आहेत रात्रीच्या.
हा ना, ते साहेब पण आम्हाला बोलले ते
नाही मी आता हां म्हणून आहे ना मी स्वतः आता एवढ्या रात्रीची तुम्हाला सांगायला आलेली.
काय आडनाव त्या साहेबांचं?
हे गिरीगोसाई
नाही आता तुम्ही काय करा, जेवढ्या महिला आहेत लहान मुलं आहेत ना सगळ्यांना जाऊ दे,
हा हा
लहान मुलं अख्खे गेलेले
वाटलंच तर आपल्या जनावर पण जाऊ दे, काही प्रॉब्लेम नाही.
सगळे शाळा
बरोबर तिकडे बांधले
शेवटी आपण जगलो तर आपले जनावर पण जगली पाहिजे ना.
हे का शेळमध्ये अहो बाळा,
राजवाड्याकडे
आपण त्यांची खाण्याची सोय करू, त्याचाही काही विषय नाही.
ए बाळा, तुझ्या रस्त्याला गेले का नाही तर त्यांना सांगायचे बैल
बकऱ्या जनावर सगळे रोडच्या पलीकडे नेऊन बांधलेले.
हां
राजवाडा
शंभर टक्क्यातले नव्वद टक्के पब्लिक आमच्या शाळेत आहे, त्या वॉर्डमध्ये फक्त दहा टक्के इथं आहे.
हां हां
एक एक लेडीज स्वयंपाक करायला ठेवले, ते पण जेवण झाले की लगेच बाहेर पडा.
हां.
इथं आहे, मान्य आहे ताई, हो ताई, मान्य ताई, मान्य.
आपल्या बघा तुमचं आहे ना जे महत्त्वाचं सामान आहे ना ते आपलं वरच्या साईडला नेऊन ठेवा.
चल
हो, काय प्रॉब्लेम नाही.
पाणी जरी वाढलं तरी काही प्रॉब्लेम नाही, बरोबर आहे.
ठेवलं ठेवलं
बर बर.
हां
बाकीचं सामान त्यानंतर त्याच्यामध्ये
अख्खं नेऊन ठेवलेलं आहे.
हां. इथलं पण जे काय असेल ना आपलं लागणार आहे ना सगळं वरती नेणार.
आता तुम्ही आमची एवढी काळजी घेता आका साहेब, म्हणजे आम्ही तुमचं ऐकलं पाहिजे ना.
नाही मी
तुम्ही जेव्हा आले म्हणलं एवढे
का पोलीस लोक आले, मिलिटरीवाले आले, तेवढी काळजी घेता. आम्ही शिव्या देऊन समधी पब्लिक पोलिसांच्या गाडीत घातले आणि त्यांचं नेऊन सोडले शाळेत.
तर तेवढं तुम्ही कार्यकर्ते माणसं आमच्या पैसे आले म्हणलं तेवढं पुण्य म्हणलं पाहिजे. तिथं शाळेमध्ये आता मला फोन आला शाळेतूनच, म्हणजे जेवण वगैरे आलं म्हणजे ना चादरी वगैरे वाटायला लागले शाळेतून.
हां हां.
अकेला त्यांना देऊन
नाही मी आता चहा बिस्किट वगैरे देऊन आले सगळ्यांना.
शाळेत देऊन आलेले
सांगितलं ते
बर बर बर.
आहेत वहिनींनी, तिथलंच.
फोन आला होता मला. मी
एवढा तुमचा सहकार्य आमच्यावर राहू द्या गरीबावर.
नाही आहे ना सहकार्य आहे, काळजी आहे, तुम्ही पण आमचेच
हे आहे म्हणून
सहकार्य म्हणून
आहे म्हणून तर
हा
काळजी म्हणून इथपर्यंत आलेलं.
मग आले ना मी इथपर्यंत.
बर बर, चला
कारण रात्रीतनं पाणी वाढू शकतं.
चालतंय
हो मॅडम,
हां.
चालतंय.
त्यांच्या.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.